ठीक आहे, सुरू करू. नमस्कार मित्रांनो, 5 ऑगस्टच्या द हिंदूच्या अनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचे सगळ्यात महत्त्वाचे जे 4 आर्टिकल आहेत ते बघा. पहिलं पोल्युशन कंट्रोल बोर्ड्सबद्दल आहे, याच्याबद्दल आपण थोडं बघूया. सुप्रीम कोर्ट असं म्हटलं की यांना पॉवर आहे, ज्या फाईन वगैरे इम्पोज करण्याच्या पॉवर आहेत त्यांना. त्यानंतर जे रँडम नंबर जनरेटर आपण एन्क्रिप्शनसाठी वापरतो त्यामध्ये Quantum Physics आणि Blockchain जर दोघं एकत्र आले तर त्याचा फायदा कशा प्रकारे होऊ शकतो, सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं आर्टिकल आहे हे. तुम्हाला प्रिलिम्स आणि मेन्स दोन्हीकडे प्रश्न येईल यामध्ये. त्यानंतर म्यानमारबाबतची जी पॉलिसी आहे भारताची, ते धोरण जे काही आहे ते आपण अधिक डेमोक्रेटिक कसं करू शकतो याबद्दलचं एक आर्टिकल आहे. आणि त्यानंतर 4 नंबरला इंडियाचा जो बॅटरी वेस्ट मॅनेजमेंट प्रॉब्लेम आहे त्याबद्दलचं आर्टिकल आहे. चारही आर्टिकल अतिशय महत्त्वाचे आहे. आणि बघा मित्रांनो, तुम्ही हे व्हिडिओ खूप जास्त प्रमाणात बघत आहात, आपला चॅनल अजून खूप छोटा आहे तरी पण तुम्ही बघत आहात, शेअर करत आहात, त्याबद्दल thank you. आणि अजून तुम्ही जास्तीत जास्त याला शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पहिलं आर्टिकल बघूया आपण आजचं. हे बघा, Pollution Control Board have power to impose restitutionary damages. कोण म्हटलंय तर सुप्रीम कोर्ट म्हटलंय. यावर तुम्हाला प्रश्न कुठे येईल तर GS 3 मध्ये प्रश्न येईल पर्यावरणाचा. त्यानंतर GS 2 मध्ये देखील प्रश्न येईल, कुठे येईल तर वैधानिक नियामक आणि अर्धन्यायिक मंडळी. ठीक आहे. आणि याच्याच सुसंगत अजून एक सोशल जस्टिसचा देखील पॉईंट आहे, आर्टिकल 21A आपण ज्याला म्हणतो right to clean environment. 21A नाही, सिर्फ फक्त 20, ठीक, 20, 21, फक्त 21. प्रदूषण नियंत्रण मंडळांना भरपाई वसूल करण्याचा अधिकार आहे. कोण म्हटलंय तर सर्वोच्च न्यायालय म्हटलंय. बघा, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की प्रदूषण नियंत्रण मंडळे जे आहेत त्यांना प्रदूषित हवा आणि पाण्याचे नैसर्गिक स्थिती पुनरुत्थान किंवा पुनरुज्जीवन करण्यासाठी भरपाई आकारण्याचा आणि वसूल करण्याचा कायदेशीर अधिकार आहे. कोणत्या कायद्याअंतर्गत तर 74चा जो वॉटर पोल्युशन ऍक्ट आहे आणि 81चा जो एअर पोल्युशन ऍक्ट आहे त्या दृष्टीने. तर बघा, न्यायालयाने म्हटले आहे की 74चा जो पाणी प्रदूषित कायदा आहे, प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा, त्याचा कलम 33A आणि 81 जो कायदा आहे त्याचा कलम 31A यांच्या अंतर्गत आर्थिक भरपाई लादता येते. कुणाला तर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल किंवा स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल. आणि संभाव्य पर्यावरणीय नुकसान टाळण्यासाठी उद्योगांकडून बँक हमी देखील मागवता येते. फॉर एक्झाम्पल, तुम्ही काहीतरी एक प्रोजेक्ट करता आहे, ठीक आहे, सह्याद्री पर्वतामध्ये तुम्ही प्रोजेक्ट करता आहे, पण यापासून काही हानी होऊ शकते, तर तुम्ही ती हानी जर झाली तर त्यासाठी आम्हाला अगोदरच भरपाई देऊन ठेवा किंवा बँकेमध्ये एवढी एवढी रक्कम जमा करून ठेवा. न्यायालयाने आणखी काय म्हटलंय तर हा अधिकार केवळ अनुषंगिक कायदे तयार केल्यानंतरच वापरता येईल.
ठीक आहे, कायदा असेल तरच हा वापरता येईल आणि हा जो काही रूल आहे, ठीक आहे, तो फक्त नॅचरल जस्टिसचा जो प्रिन्सिपल आहे त्या तत्वाशी सुसंगत असणे आवश्यक आहे. पुढे बघा, पोल्युटर्स पे प्रिन्सिपल हा तुमच्या प्रिलिम्सचा, मेन्सचा आणि इथिक्समध्ये देखील तुम्हाला प्रश्न येईल. पोल्युटर्स पे प्रिन्सिपल आणि त्याच्या रिलेटेड इथिक्समध्ये काय, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या तत्वाचा उल्लेख करत न्यायालयाने स्पष्ट केले की पर्यावरणाचे नुकसान भरून काढण्याची जबाबदारी केवळ त्या उद्योगावरच आहे. पुनरुज्जीवन शक्य तितके मूळ पर्यावरणीय अवस्थेच्या जवळचे असले पाहिजे. ठीक आहे, ज्या ज्या उद्योगाने किंवा ज्या उद्योग समूहाने पोल्युशन केलेलं आहे तर ही त्याची सर्वस्वी जबाबदारी आहे की ती भरपाई देणं. ठीक आहे, आणि पोल्युटर्स पे प्रिन्सिपल म्हणजे काय, शॉर्टमध्ये ज्याच्यामुळे प्रदूषण झालंय त्याने नुकसान भरपाई द्यावी. पोल्युटर्स पे प्रिन्सिपल बघा, एकदम लोकल लेवलपासून इंटरनॅशनल लेवलपर्यंत पोल्युटर्स पे प्रिन्सिपल सध्या आपण चर्चा करत असतो. कॉमन बट डिफरन्शिएटेड रिस्पॉन्सिबिलिटी, तर हे कशाचं एक्सटेन्शन आहे, तर हे याचाच एक्सटेन्शन आहे. पोल्युटर्स पे प्रिन्सिपल जे मोठे राष्ट्र आहे, जे विकसित राष्ट्र आहे, त्यांनी अगोदर हवा किंवा मग वातावरण प्रदूषित केलेलं आहे म्हणून त्यांनी जास्त भरपाई दिलेली पाहिजे. त्यालाच आपण काय म्हणतो की कॉमन बट डिफरन्शिएटेड रिस्पॉन्सिबिलिटी, हे माहीत असणं तुम्हाला आवश्यक आहे. न्यायालयाने पुढे नमूद केले की पाणी हवा कायद्याअंतर्गत PCB कडे व्यापक अधिकार आणि जबाबदाऱ्या आहेत. यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश होतो. तर काय, प्रदूषण करणाऱ्या कोणत्याही उद्योग प्रक्रिया कार्यपद्धती तुम्ही बंद करू शकता, त्यांना मनाई करू शकतात किंवा त्यांचं नियमन करू शकतात. कोण, तर CPCB. विद्युत, पाणी आणि इतर सेवा देखील त्या उद्योगांच्या बंद करण्याचा अधिकार या पोल्युशन कंट्रोल बोर्डला आहे. हे कायदे PCBला पर्यावरण संरक्षण आणि पुनरुत्थानाच्या उद्देशाने लवचिक व सुसंगत निर्णय घेण्याचे अधिकार देतात. आता आपल्याला यावर देखील प्रश्न येईल, यावर प्रिलिम्स आणि मेन्सला देखील प्रश्न येईल. तर हा पॉईंट देखील महत्त्वाचा आहे आपल्यासाठी की CPCBच्या स्थापना कधी झाली आणि कोणत्या कायद्याअंतर्गत त्यांना पॉवर आहेत. बघा, मग केंद्रीय प्रदूषण नियंत्रण आपण ज्याला मराठीमध्ये म्हणतो, तर 1974चा जो पाणी प्रदूषण कायदा आहे त्याच्या अंतर्गत स्थापन झालेली एक संस्था आहे. ठीक आहे, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ. पण महाराष्ट्रामध्ये जे प्रदूषण नियंत्रण मंडळ अस्तित्वात आहे ते 1970 पासून अस्तित्वात आहे. त्यानंतर मग या कायद्याने वेगवेगळ्या त्याला पॉवर दिल्या गेल्या. यानंतर 81ला हवा प्रदूषण कायदा आला आणि यातही त्याला पॉवर दिल्या गेल्या. याशिवाय या दोन कायद्याशिवाय 1986 जो एन्व्हायरमेंट पोल्युशन ऍक्ट आहे त्याच्या अंतर्गत देखील CPCBला तांत्रिक सल्ला आणि सेवा पुरवण्याचा अधिकार आहे किंवा मग कर्तव्य आहे पर्यावरण मंत्रालयाला. मग याचे मुख्य दोन कार्य आहे. मुख्य दोन कार्य म्हटल्यानंतर दोन पॉईंट लक्षात ठेवायचे, जल प्रदूषण आणि हवा प्रदूषण. जल प्रदूषण नियंत्रण करणं, हवा प्रदूषण नियंत्रण करणं. जल प्रदूषण नियंत्रण व राज्यातील जलस्रोतांची स्वच्छता सुनिश्चित करणं हे त्याचं प्रायमरी कार्य आहे. सेकंड काय, तर हवेची गुणवत्ता सुधारणं व वायू प्रदूषण नियंत्रण करणं. मग हवेची गुणवत्ता कशा प्रकारे सुधारतात ते, तर हा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण यांच्या CPCBच्या अंडर चालतो. राष्ट्रीय हवा देखरेख कार्यक्रम आपण ज्याला म्हणतो, नॅशनल एअर मॉनिटरिंग प्रोग्राम. देशभरात हवेच्या गुणवत्तेचे निरीक्षण केले जाते.
याचा उद्देश म्हणजे काय, सध्याची हवेची स्थिती आणि ट्रेंड समजून घेणे, उद्योग व इतर स्रोतांवरील प्रदूषणावर नियंत्रण करणे आणि शहरी नियोजनासाठी आवश्यक डेटा तयार करणे किंवा डेटा संकलन करणे. पाण्याची देखील गुणवत्ता ते मॉनिटर करतात आणि वेगवेगळे स्टेशन्स त्यांनी एस्टॅब्लिश केलेले आहे भारताच्या वेगवेगळ्या रिजनमध्ये आणि त्यानुसार पाण्याचं देखील प्रदूषण होतंय का ते मॉनिटर करण्याचा प्रयत्न करतात. तर हे होतं CPCB. पुढचं आर्टिकल बघा, a random number generator using quantum physics and blockchain. तर बघा, क्वांटम फिजिक्स आणि ब्लॉकचेन ह्या काय आहेत तर इमर्जिंग टेक्नॉलॉजीज आहेत, हे आपल्याला माहिती आहे, ठीक आहे. आणि मग ह्या दोघांचा संगम करून आपण रँडम नंबर जनरेटर ही जी काही टेक्नॉलॉजी आहे ती सिस्टीम डेव्हलप करू शकतो का या दोघांचाही वापर करून, तर त्याबद्दलचं हे आर्टिकल आहे आणि त्याचे फायदे काय आहेत. तर GS3 मध्ये तुम्हाला प्रश्न येईल आणि प्रिलिम्समध्ये देखील येईल. बघा, तर हे जे काही रँडम नंबर जनरेटर आहे तर ते कशासाठी वापरतो आपण, तर एन्क्रिप्शनसाठी वापरतो. तर परंपरागत म्हणजे आतापर्यंत एन्क्रिप्शन आपण कसं वापरायचो बघा, end-to-end एन्क्रिप्शनसाठी रँडम की आवश्यक असते, जी बहुतेक वेळा सुडो रँडम नंबर जनरेटरद्वारे तयार केली जाते. ठीक आहे, सुडो रँडम नंबर जनरेटर जी काही सिस्टीम आहे सध्याची तिच्याद्वारे तयार केली जाते. एडवर्ड स्नोडन, तुम्ही याचं नाव ऐकलं असेल, याच्यावर इथिक्सला GS4 मध्ये ऑलरेडी UPSC प्रश्न विचारलेला आहे. तर यांनी असं भाकीत केलं की ही जी सिस्टीम आहे ती आपण व्हायलेट करू शकतो किंवा मग तिला आपण करप्ट करू शकतो. ठीक आहे, ती पूर्णपणे सेक्युअर नाही असं यांचं म्हणणं आहे. लावा लॅम्प ही एक टेक्नॉलॉजी आहे. लावा लॅम्प, क्लाउडफ्लेअर सारख्या कंपन्या लावा लॅम्प वापरून रँडम नंबर जनरेटर करतात. तर या सिस्टीमपेक्षा एक आपण ॲडव्हान्स सिस्टीम असं तिला म्हणू रँडम नंबर जनरेटरची, लावा लॅम्प. मात्र ही पद्धत सैद्धांतिक दृष्टिकोनातून भाकीत करता येण्याजोगी आहे. ही देखील पद्धत अशी आहे की तिला आपण प्रेडिक्ट करू शकतो की कोणता नंबर जनरेट केला आहे हे आपण प्रेडिक्ट करू शकतो. म्हणून क्वांटम फिजिक्स आणि ब्लॉकचेन यांचा संयोग करून आपण जी काही नवीन सिस्टीम करू ती पूर्णपणे सेक्युअर असेल. क्वांटम फिजिक्स मध्ये काय होतं बघा, क्वांटम फिजिक्सचं मेकॅनिक्स दिलेलं आहे, तर फोटॉनचे पोलरायझेशन यासारखी घटके पूर्णपणे पूर्वानुमान न करता येणारी आहे. क्वांटम फिजिक्सचं जे काही फेनॉमिना आहे आपण ज्याला म्हणू तो आपण प्रेडिक्ट नाही करू शकत. अशा घटनांचा उपयोग करून खऱ्या यादृच्छिक डेटा तयार करण्यासाठी केला जाऊ शकतो. या घटनांचा, या क्वांटम मेकॅनिक्सच्या घटनांचा. यादृच्छिक म्हणजे काय, रँडम. क्वांटम रँडमनेस वापरणारी नवी पद्धत युनिव्हर्सिटी ऑफ कोलोराडो आणि ह्या काही संस्था आहे आपल्यासाठी महत्त्वाच्या नाही आहे, पण यांनी हे तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बायस काढून टाकणे आणि पडताळणी. सुरुवातीचे रँडम बिट्स थोडे बायस असू शकतात. ठीक आहे, रँडम नंबर जनरेटर ज्यावेळेस आपण सुरू करू त्यावेळेस थोडे बायस असू शकतात, पण तो बायसनेस आपण रिमूव्ह करू शकू.
तर पारदर्शकतेसाठी ब्लॉकचेन. ठीक आहे, रँडमनेस सेक्युअर करण्यासाठी काय वापरतोय आपण? तर Quantum Physics वापरतोय. पण याच्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी काय वापरतोय आपण? ब्लॉकचेन. कारण आपल्याला माहिती आहे ब्लॉकचेन कोणीही करप्ट करू शकत नाही आणि आपल्याला पूर्ण डेटा जो आहे त्याचा मॉनिटर करता येतो. ती सिस्टीम जी आहे ती पारदर्शक असते. ठीक आहे, आणि डिसेंट्रलाइज असते. आपल्याला माहिती आहे ब्लॉकचेन म्हणजे काय, डिसेंट्रलाइज सिस्टीम असते आणि त्या प्रत्येक पायरीवर क्रिप्टोग्राफिक हॅशेस वापरून डेटा नोंदवतो, ज्यामुळे हे बघा ट्रेसेबिलिटी ट्रेस करता येते, आपल्याला पडताळणी करता येते आणि कोणी छेडछाड जर केलेली असेल तर ती देखील ओळखणे आवश्यक असते. ठीक आहे, म्हणून ही जी काही नवीन सिस्टीम आहे ती आपल्यासाठी एक नवीन अपॉर्च्युनिटी निर्माण करते आहे सद्यस्थितीत. तर ही जी काही सिस्टीम आहे ही आता सध्या प्रोटोटाईप म्हणून आहे, पण भविष्यासाठी एक निर्णायक ठरणार आहे. व्यावसायिक व्यापारासाठी अजून तांत्रिक अडचणी आहे. ठीक आहे, तर हिचं महत्त्व बघा, ही आपल्यासाठी कंक्लुजन असेल. ही पहिली पायरी आहे या प्रणालीची, जी क्वांटम रँडमनेस आणि ब्लॉकचेन बेस्ड ऑडिटेबिलिटी यांचे संयोग करते. भविष्यातील सुरक्षित व प्रमाणित रँडम नंबर जनरेशनसाठी ही एक महत्त्वपूर्ण पायरी आहे. ठीक आहे, जी सायबर सुरक्षा आणि एन्क्रिप्शनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरू शकते. ठीक आहे, मग बघा सायबर सिक्युरिटीमध्ये जरी तुम्हाला प्रश्न आला ना तरी तुम्ही हे पॉईंट त्यामध्ये घालू शकता. ठीक आहे, तर हे काय झाले आपल्यासाठी रँडम पॉईंट झाले. तर तुम्ही म्हणू शकता की इनोव्हेटिव्ह मॉडेल्स काय असणार आहे सायबर सिक्युरिटीमध्ये, तर तुम्ही क्वांटम रँडमनेस, ब्लॉकचेन या गोष्टींचा तिथे वापर करू शकता, जेणेकरून तुमचा आन्सर आणखी इनोव्हेटिव्ह होईल. ठीक आहे, आणि बघा हे जे प्रश्न, हे जे कंटेंट आहे ना मित्रांनो, हे फक्त तुमच्या मेनसाठी महत्त्वाचं नाही तर बाकीच्या सगळ्या एक्झामसाठी महत्त्वाचं आहे. तर आपला पुढचा पॉईंट आहे भारताचं जी काही म्यानमार पॉलिसी आहे, ठीक आहे, सध्याची किंवा मागच्या 3-4 वर्षापासूनची, त्याबद्दलचं हे आर्टिकल आहे. प्रश्न कुठे येईल तर GS2 मध्ये आंतरराष्ट्रीय संबंध, भारताचे म्यानमार बाबत धोरण. पार्श्वभूमी काय आहे तर फेब्रुवारी 2021 मध्ये लष्कराची सत्ता आली आहे, आपण ज्याला जनता म्हणतो. ठीक आहे, जनता सरकार आलेलं आहे, जनता सरकार किंवा जुंटा पण त्याला आपण म्हणू शकू. तर ते काय असतं की जनता सरकार म्हणजे असं असतं की लष्कराची एक कमिटी असते आणि ती सरकार चालवते. फेब्रुवारी 2021 पासून इथे लष्कराची सत्ता आहे आणि त्यावेळेपासून लष्कराने 5000हून अधिक नागरिकांची हत्या केली आहे. ठीक आहे, भारताने या जनता सरकारशी औपचारिक संबंध कायम ठेवले आहेत व लोकशाही पुरस्कार त्या चळवळीपासून स्वतःला दूर ठेवले आहे. कारण काय की आपल्याला असं वाटतं की चायना आपल्या पुढे जाऊन तिथे जास्त त्या सरकारसोबत संबंध जे आहेत ते प्रस्थापित करू नये, म्हणून आपण तिथली जो कोणी सरकार असेल, ठीक आहे, त्याच्याशी संबंध आपले आपण नॉर्मल करण्याचा प्रयत्न करतो. बघा सध्याच्या भारतीय धोरणातील समस्या काय आहे, भारताचे म्यानमार विषयीचे परराष्ट्र धोरण जे आहे ते फक्त हित संबंधावर केंद्रित आहे. यामध्ये मूल्यांची भूमिका गौण आहे, जे काही नैतिक मूल्य आहे किंवा लोकशाही जे मूल्य आहे त्या मूल्यांची भूमिका गौण आहे असं म्हणायचं आहे. हे धोरण म्यानमारमधील मानवाधिकार उल्लंघन व लोकशाही आकांक्षाकडे दुर्लक्ष करते. ठीक, तर धोरण करते जे पॉलिसी मेकर ते काय म्हणतात की हे धोरण का महत्त्वाचं आहे, तर आपल्याला चीनसोबत प्रतिकार करायचा आहे, चीनच्या प्रभावाला प्रतिकार करायचा आहे आणि आपल्या ज्या सीमा आहेत त्याच आपल्याला सुरक्षित ठेवायच्या आहे. पण या आर्टिकलमध्ये काय म्हटलंय बघा, मूल्य आधारित आणि प्रगतशील धोरणांची गरज आहे. हित संबंध आणि मूल्य हे ज्या काही संज्ञा आहे किंवा मग ह्या दोन टर्म आहे त्या काही परस्पर विरोधी नाही. आपल्याला हित संबंध राखून देखील जे काही लोकशाही मूल्य आहेत ते प्रमोट करता येऊ शकतात. हे धोरण भारताच्या राष्ट्रीय हितांसाठीच लाभदायक ठरेल. म्हणजे कोणतं? लोकशाही मूल्य प्रमोट करणारं. भारताने आपले लोक खालील धोरण जे आहे ते खालील दोन आधारस्तंभावर केंद्रित करावं. एक म्हणजे लोकशाही आणि दुसरे म्हणजे मानवी सुरक्षा, म्हणजे तिथं जे काही आहे ह्युमन राईट्स आपण ज्याला म्हणू. मग या आर्टिकलमध्ये 4 पावले सांगितलेले आहेत ते आपण बघूया. लोकशाही आणि संघराज्यवादाला चालना देणे महत्त्वाचे आहे. जे म्यानमारमधील वेगवेगळे राज्य आहेत, तर चीन नावाचं एक राज्य आहे, तर ते कायम न्यूजमध्ये असतं. भारताने दक्षिण एशियातील सर्वात मोठ्या संघराज्य लोकशाही देश म्हणून आपले स्थान वापरून म्यानमारमधील लोकशाही चळवळीला पाठिंबा दिला पाहिजे. जे नॅशनल युनिटी गव्हर्नमेंट आहे, इतर विरोधी गट आहे, 2008 मधील लष्करी संविधान हटवून नवी संघराज्य संविधान लागू करण्याच्या दिशेने प्रयत्नशील आहे. जे नॅशनल युनिटी गव्हर्नमेंट होतं अगोदर, ठीक आहे, आंग सान सुकी यांचं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की 2008ची जी कॉन्स्टिट्यूशन आहे ती बाजूला सारून पूर्णपणे लोकशाही कॉन्स्टिट्यूशन आणणं हे त्यांचं काय म्हणून आपण ध्येय आहे. भारताने यामध्ये काय केलं पाहिजे, तर <clears throat> बघा, भारताचा 75 वर्षापेक्षा जास्त जो अनुभव आहे तो या लोकशाही प्रोसेसमधला अनुभव आहे. म्हणून आपण काय करू शकतो की कॅपॅसिटी डेव्हलपमेंट करू शकतो इथल्या लोकांची, ठीक आहे, क्षमता विकास कार्यक्रम आपण ज्याला म्हणू, संघराज्य आणि लोकशाही प्रशासनासोबतचा जो अनुभव आहे तो आपण शेअर करू शकतो. आणि फक्त लष्करी सहाय्य करणाऱ्या चीनपासून स्वतःची एक अशी वेगळी ओळख प्रस्थापित करू शकू. ठीक आहे, आपल्यासाठी महत्त्वाचं काय, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे म्यानमारचे जे लोक आहे, सामान्य नागरिक, कॉमन जनता, ठीक आहे, ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपण <clears throat> आपलं उद्दिष्ट हे देखील असलं पाहिजे की आपण त्यांच्यासाठी काही धोरणात्मक पावले उचलतो आहे का. पॉईंट नंबर 2 आहे बघा, म्यानमार लष्कराला जे आपण शस्त्र विकतो आहे ते देखील बंद करणे महत्त्वाचं आहे. जस्टिस फॉर म्यानमार या रिपोर्टनुसार भारताने 2021 नंतर लष्करी साहित्य विकलेले आहे. आणि बघा, 2 जानेवारी रोजी भारतीय वायुसेनेने 52 वस्तूंचा एक संच म्यानमारला दिला आहे. तर ही 2 जानेवारी डेट आहे ती 24ची आहे, हे लक्षात ठेवा. 1.5 मिलियन किमतीचे डिझेल विकले आहे. आणि हे जे काही साहित्य आहे हे लष्करी साहित्य नागरिकांवर हल्ले करण्यासाठी म्यानमारचं लष्कर वापरत आहे, त्यामुळे हे थांबवणं गरजेचं आहे. सीमा पार करून मानवी मदत करणं गरजेचं आहे, असं देखील या आर्टिकलमध्ये आलेलं आहे. हे 4 स्टेट आहे बघा, सांगाईन, चीन राज्य आणि राखाईन आपण ज्याला म्हणू, तर यामध्ये जास्तीत जास्त नागरिक विस्थापित झालेले आहे. तर भारताने खालील उपाययोजना कराव्यात. सीमावरील कुंपण योजना रद्द करावी. ठीक आहे, आपण जे फ्री मुवमेंट रेजिम जे आहे ते सस्पेंड केलेलं आहे, तर या आर्टिकलमध्ये असं म्हटलंय की ते आपण पुनर्स्थापित करून जी सीमा कुंपण जे आपल्याला कंपाऊंड करायचं आहे ते देखील योजना रद्द करावी.
मिझोरामपासून सुरुवात करून भारत म्यानमार सीमेवरील विद्यमान मदत नेटवर्कला सक्रिय करावे. अन्न औषध हे सारख्या तातडीच्या मदत ज्या आहेत त्या प्रोव्हाइड करावा. NGO आणि थायलंडच्या सीमापार आहे. बघा, थायलंड म्यानमारला सीमापार म्हणजे थायलंडची जी मदत आहे म्यानमारमध्ये तर ती पद्धत आपण स्वीकारू शकतो किंवा मग इम्प्लिमेंट करू शकतो. ही मदत लष्करामार्फत न देता, ठीक आहे, आपण जरी मदत करत असू किंवा करायची असेल आपल्याला तर ही मदत लष्करामार्फत न देता स्वतंत्ररित्या अशी सिस्टीम सुनिश्चित करणं गरजेचं आहे. कारण तिथे लष्कराचं ना कंट्रोल आहे म्यानमारवर ना त्यांची विश्वासार्हता आहे. 4 नंबरला बघा, म्यानमारचे जे आश्रय मागणारे लोक आहेत त्यांना अटक न करता किंवा हद्दपार न करता आपण एक कन्स्ट्रक्टिव्ह काहीतरी करू शकतो. बघा, मणिपूर सरकारने आतापर्यंत 115 म्यानमारी नागरिकांना डिपोर्ट केलेले आहे. त्यांना बेकायदेशीर स्थानांतरित न मानता शरणार्थी म्हणून स्वीकारावे. नॉन रिफॉल्मेंट, बघा नॉन रिफॉल्मेंट प्रिन्सिपल काय आहे, हा तुमचा प्रिलिम्सचा देखील पॉईंट आहे. तर हे एक आंतरराष्ट्रीय कायद्याचे तत्व आहे. नॉन रिफॉल्मेंट म्हणजे काय, जर एखादा नागरिक भारतामध्ये आलेला आहे किंवा कोणत्याही देशामध्ये आलेला आहे आणि त्याला त्याच्या होम कंट्रीमध्ये जर धोका असेल त्याच्या जीविताला, तर आंतरराष्ट्रीय प्रिन्सिपलनुसार या नॉन रिफॉल्मेंटनुसार आपण त्याला परत पाठवू शकत नाही, कारण त्याच्या देशामध्ये त्याच्या जीविताला धोका आहे. हे आहे नॉन रिफॉल्मेंट. आणि जे आश्रयार्थी आहे त्यांना मानवी आश्रयगृह आणि सुरक्षा देणं गरजेचं आहे. भारताने जरी 1951चा हा रेफ्युजी कन्व्हेन्शन जो काही करार आहे तो जरी साईन केलेला नसेल तरी भारतीय संविधान किंवा आंतरराष्ट्रीय प्रथेनुसार सहानुभूतीपूर्वक पावले उचलणे शक्य आहे. निष्कर्ष काय आहे, तर आपण स्वतःला विश्वबंधू जर म्हणत असू तर फक्त हे शब्द न राहता त्याला कृतीत आणणं गरजेचं आहे. एक प्रगतशील आणि मूल्य आधारित धोरण भारताला इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. नैतिक नेतृत्व मिळून देईल जर आपण तसं केलं तर. चीन विरोधात परिणामकारक भूमिका घेता येईल आणि शेजारील देशांमध्ये लोकशाही परिवर्तनाला साथ देता येईल. बघा, या सगळ्या ज्या गोष्टी ना मी तुम्हाला या आर्टिकलमध्ये सांगितल्या, आपण या आर्टिकलमध्ये बघितल्या, तर या लॉंग टर्मसाठी महत्त्वाच्या आहे. ठीक आहे, आपण 5-10 वर्षाचा आता एक्सपेक्ट करतोय की ह्या 5-10 वर्षांमध्ये आम्ही चीनचा प्रतिकार करून म्यानमारसोबत नॉर्मल संबंध राखू शकतोय. ठीक आहे, पण म्यानमारची जनता हे लक्षात ठेवणार आहे की अल्टिमेटली इथल्या जनतेसाठी, इथल्या सामान्य जनतेसाठी कोणत्या सरकारांनी कामं केलेली आहे. पुढचं आर्टिकल आहे the missing link in India's waste management, battery waste management. Science and टेक्नॉलॉजीमध्ये, बॅटरी टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतो आणि पर्यावरणामध्ये देखील प्रश्न येऊ शकतो GS3मध्ये. बघा, आता भारताची बॅटरी व्यवस्थापनातील सध्याची स्थिती बघा काय आहे. तर आपल्याला माहिती की आपण डिकार्बोनायझेशनकडे जातोय किंवा मग डिकार्बोनायझेशनमुळेच किंवा नेट झिरो जे आहे 2070चं जे आपलं इमिशन आहे त्यामुळे आपण इलेक्ट्रिक वाहनांचा मोठ्या प्रमाणावर प्रसार करत आहे किंवा ते ॲक्सेप्ट देखील करत आहे. यामुळे काय होणार आहे, तर बॅटरीची मागणी बघा 2023मध्ये कशी होती तर 4 गिगावॅट आवर्स होती, ती 2035पर्यंत 139 गिगावॅट आवर्स होण्याचा अंदाज आहे. बघा किती पटीने वाढणार आहे बघा. तसेच 2070पर्यंत जे नेट झिरो टार्गेट आहे आपलं, त्यामुळे आपण बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टीम यावर देखील काम करत आहोत. ठीक आहे, पण या प्रगतीमुळे काय होणार आहे, तर 2022मध्ये भारतामध्ये एकूण 1.6 दशलक्ष टन ई कचऱ्याची निर्मिती झाली. आणि याच्यामध्ये बघा हा झाला 16 आपण लाख म्हणू, या 16 लाखापैकी फक्त 7 लाख जो कचरा होता तो या लिथियम बॅटऱ्यांचा होता. म्हणजे जवळजवळ अर्धा जो कचरा आहे आपल्या ई वेस्टमध्ये तो आहे लिथियम बॅटऱ्यांचा. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि आपण जर याचा जर <clears throat> disposal आहे ते चुकीच्या पद्धतीने जर केलं तर पर्यावरणीय नुकसान होऊ शकतं. 2022चे बॅटरी कचरा व्यवस्थापन नियम आहे आपल्याकडे. हा तुमचा प्रिलिम्सचा देखील प्रश्न आहे की कधी आले होते, राज्यसेवेच्या प्रिलिम्सचा 2022ला आलेला आहे बॅटरी वेस्ट मॅनेजमेंट रूल्स. सरकारने बॅटरी वेस्ट मॅनेजमेंट रूल्स जाहीर केले 2022ला. त्यात एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी या कन्सेप्टची अंमलबजावणी केली. हे काय आहे, तर जे उत्पादक आहे बॅटरीचे त्यांना बॅटरी संकलन आणि पुनर्वापर करण्याची जबाबदारी घ्यायला लागते. EPR प्रमाणपत्रे रिसायकल करून रिसायकलर्स जे आहे त्यांच्याकडून उत्पादकांना दिली जातात. यासाठी रिसायकलर्सना दिल्या जाणाऱ्या किमान किमतीला EPR floor price म्हणतात. EPR floor price आपण पुढे आणखी एकदा बघूया. मग यामध्ये अडचणी काय आहे, तर EPR floor price जी आहे ती खूप कमी आहे. सध्या ठरवलेली किमान किंमत रिसायकलिंगच्या प्रत्यक्ष खर्चाला पूरक नाहीये. म्हणजे रिसायकलिंगचा जो पूर्ण खर्च लागतोय, ठीक आहे, त्या दृष्टीने EPR floor price जी आहे ती पूरक नाहीये. बघा मग यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात, सुरक्षित वाहतूक, प्रगत प्रक्रिया, कुशल कामगार, मौल्यवान खनिजे जे आहे त्यांचं जे काही एक्स्ट्रॅक्शन होतं, परिणामी अधिकृत रिसायकलर्स जे आहेत त्यांना तोट्यात काम करावं लागतं. या तोट्यात काम करावं लागतं कशा अर्थाने, तर ही फ्लोअर प्राइस कमी आहे म्हणून, त्यामुळे अनधिकृत रिसायकलर्स वाढलेले आहे. मग याच्यामुळे काय होईल की बनावट प्रमाणपत्रे होतील, घातक कचरा जो काही आहे तो अनधिकृत फेकला जाईल. हेच चित्र आपण यापूर्वी प्लास्टिक वेस्टबद्दल बघितलेलं आहे, हे या आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे. पर्यावरणीय परिणामांबरोबरच 2023 पर्यंत भारताला 1 अब्ज परकीय चलनाचा तोटा होऊ शकतो, म्हणजे तोटा झालेला आहे 2023 पर्यंत. दुसरा पॉईंट काय आहे, तर आपण हे सगळं इम्प्लिमेंट करताना जे मोठे उत्पादक आहे इलेक्ट्रॉनिक्सचे मोठे उत्पादक जे आंतरराष्ट्रीय आहे त्यांच्याकडनं देखील विरोध होऊ शकतो. काही आंतरराष्ट्रीय उत्पादक विकसनशील देशामध्ये पर्यावरणीय जबाबदाऱ्या टाळतात. गेल्या 2 वर्षापासून जागतिक धातूंच्या किमती कमी झाल्या असून, ठीक आहे, जे इसेन्शियल मेटल्स आहे त्याच्या किमती कमी झालेल्या आहे, पण या इंटरनॅशनल कंपन्या आहे यांनी काही त्यांचे प्रोडक्ट जे आहे ते स्वस्त केलेले नाही. ठीक आहे, मग यांच्याकडे इनफ बफर आहे रिसायकलिंगसाठीचा, असं या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे. उपाय काय असू शकतात, तर जी EPR floor price आहे आपली ती खूप कमी आहे, तर ती सुधारणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय तुलनेत योग्य किंमत निश्चित करणे. उदाहरणार्थ UK EV battery रिसायकलिंगसाठी उत्पादकांना 600 प्रति किलो भरावे लागतात. भारतात विचाराधीन किंमत ही त्यांच्या 25% कमी आहे. ठीक आहे, या 600च्या 25% पण EPR floor price जी आहे ती आपली कमी आहे. EPR किंमत ही पूर्ण रिसायकलिंग प्रक्रियेवर डिपेंड असते आणि मग म्हणून तिचा जो पूर्ण खर्च आहे, आपण काय म्हणू की रिसायकलिंगचा, तो रिकवर झाला पाहिजे ह्या EPRच्या किमतीमधनं.
मग ही जी काही किंमत अंमलबजावणी आहे ती पूर्ण व्यवस्था आपल्याला बळकट करायची आहे. त्यामध्ये काय करता येईल की प्रमाणपत्रांची डिजिटल ट्रॅकिंग आणि ऑडिट सिस्टीम तयार करणं, फसवणूक व गैरपालनासाठी जर हे जे काही रूल्स आहेत ते जर फॉलो केले नाही तर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. अनौपचारिक रिसायकलर्सना औपचारिक क्षेत्रात आणावे. जे काही असंघटित क्षेत्र आहे त्यांना आपण संघटित क्षेत्र आणल्यामुळे काय होईल की मॉनिटर करणं, ऑडिट करणं इझी होईल आपल्याला. ठीक आहे, मग यामध्ये निष्कर्ष काय येईल बघा, बॅटरी कचरा हा फक्त पर्यावरणीय समस्या नाहीये तर ती एक धोरणात्मक आणि आर्थिक गरज देखील आहे. मग याने काय होईल की आपली जी इकॉनॉमी आहे किंवा आपण ज्याला सर्क्युलर इकॉनॉमी म्हणतो आपण, त्या सर्क्युलर इकॉनॉमीला फायदा होईल यातनं. भारताने त्वरित EPR किंमत सुधारावी, कठोर अंमलबजावणी यंत्रणा तयार करावी, अनौपचारिक क्षेत्राचे समावेशन करून त्याला सक्षम करावे. ठीक आहे, आपण बघितलं की 1600 लाख जो ई वेस्ट कचरा आहे आपल्याकडे तो जनरेट होतोय दरवर्षी, त्यातला अर्धा कचरा जवळजवळ हा बॅटऱ्यांचा आहे, या लिथियम बॅटऱ्यांचा आहे. त्यामुळे या बॅटऱ्यांची वेस्ट मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे, त्याला धोरणात्मक दृष्टीने बघणं देखील गरजेचं आहे. हे महत्त्वाचे आजचे 4 आर्टिकल होते आपले, खूप महत्त्वाचं कंटेंट आहे, लिहून घ्यायचे तुम्हाला प्रिलिम्स, मेन्स आणि बाकीच्या एक्झाममध्ये देखील हे फायद्याचं ठरेल. Thank you, भेटूया आपण पुढच्या सेशनमध्ये.